नमस्कार, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील किकली या गावात. या ठिकाणी दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान पार पडतंय. या मैदानाचं स्वरूप कसं आहे जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार.
नमस्कार. सालाबादप्रमाणे याही वर्षी मौजे किकली, तालुका वाई, जिल्हा सातारा येथील किकली व किकली पंचक्रोशीचं आद्य आणि जागरूक ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी जुनं जाणतं मानाचं परंपरेचं बैलगाडी शर्यतीचं भव्य ओपन मैदान किकली मापरवाडी फाटी येथे आयोजित केलेलं आहे. मी आपणा सर्व बैलगाडा चालक, मालक, बैलगाडा शौकीन या सर्वांना किकली ग्रामस्थांच्या वतीने नम्र विनंती करतो की आपण या मैदानासाठी या.
दादा, बक्षिसाचं स्वरूप कसं?
मैदानासाठी बक्षिसाचा क्रम: प्रथम क्रमांक रोख रक्कम रुपये एक लाख एक्कावन्न हजार, द्वितीय क्रमांक एक लाख एकवीस हजार, तृतीय क्रमांक एक्क्याण्णव हजार, चतुर्थ क्रमांक एकसष्ट हजार, पंचम क्रमांक एकतीस हजार, षष्ठम क्रमांक एकवीस हजार, सातवा क्रमांक पंधरा हजार आणि आठवा क्रमांक अकरा हजार अशी बक्षिसाची रक्कम आहे. या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे या प्रत्येक एक ते आठ नंबरच्या बक्षिसासाठी मानाचा बकरा याही वर्षी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मानाची ढाल, मानाची गदा, खताचं पोतं, भुशाची प्रत्येक जोडीसाठी दोन पोती, ॲक्वाजार, भिंतीवरील घड्याळं, इतर अनेक सन्मानचिन्ह, मानाचे फेटे याप्रमाणे या ठिकाणी या मैदानासाठी बक्षीस देणार आहेत. अजून या मैदानातील पहिल्या क्रमांकासाठी सातारी छकडी, त्याचप्रमाणे सोन्या पन्नास पन्नास आणि बकासूर या बैलाची प्रतिकृती असणारी बैलगाडी ही या ठिकाणी बक्षीस येणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या मैदानासाठी एक नाव नोंदणी आजपासून दिनांक सात तारखेपासून तेरा तारखेपर्यंत अ, ठेवण्यात आलेली आहे. तेरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता नावनोंदणी बंद होईल आणि संध्याकाळी तेरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता पी थ्री लाईव्हच्या माध्यमातून आणि अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लाईव्ह लॉट काढले जातील, याची सर्वांनी नोंद घ्या. नाव नोंदणीच्या संदर्भात अजून एक आपल्याला महत्त्वाची सूचना सांगायची. आमच्या किकली गावचं ग्रामदैवताची यात्रेचा मुख्य दिवस शनिवार आणि रविवार असतो.
त्या शनिवार आणि रविवारी लाखोंची गर्दी किकली गावामध्ये जमत असल्यामुळं मोबाईलचं नेटवर्क जॅमिंग होण्याची शक्यता असते. आपण बाहेरून जर कोणी नाव नोंदणीसाठी संपर्क करत असाल आणि त्या दिवशी जर आपल्याला मोबाईल जॅम लागत असतील किंवा नेटवर्क लागत नसेल तर आपण त्यासाठी शुक्रवारच्या अगोदर किंवा सोमवारी अशी आपली नोंद नोंदणी करून घ्या. सोमवारी पाच नंतर नाव नोंदणीवाल्यांचे सर्व मोबाईल स्विच ऑफ करून कंप्लीट सहा वाजता त्या दिवशी लॉट हे चालू केले जाणार आहेत. त्याचप्रमाणे या शर्यतीसाठी संघटनेच्या नियमाप्रमाणे पहिलं बक्षीस एक लाख एक्कावन्न हजार रुपये आहे, त्याच्या एक टक्काप्रमाणे पंधराशे रुपये प्रवेश फी आहे. हे मैदान आमच्या वाई तालुक्याचे भूषण सन्माननीय विलास देशमुख पैलवान यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमानुसार आणि त्यांच्या देखरेखीखाली नियंत्रणाखाली पार पडणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी या शर्यतीसाठी यावं, देशी गोवंशाचं संवर्धन व्हावं, जातीवंत खिलार जनावरांच्या संगोपनास चालना मिळावी हा एकच आणि गोवंश वाढावा या हा एकच हेतू ठेवून आम्ही गेली पस्तीस वर्षे परंपरा राखली. आमच्या किकली गावातील किकली पंचक्रोशीतील व्यवसायानिमित्त, शिक्षणानिमित्त, नोकरीनिमित्त जे तरुण ग्रामस्थ बाहेर आहेत त्यांना मी हात जोडून विनंती करतो, आपण भैरवनाथ यात्रेला तर याच आवर्जून ह्या ग्रामीण कृषी संस्कृतीचा एक अंगभाग असलेल्या शर्यतीचा मनमुराद आनंद घेण्यासाठी मंगळवारी आपण अवश्य रजा काढून सुट्टी काढून या.
दादा, काय सांगाल, फायनलच्या बक्षिसासोबत क्वार्टर फायनल पण असणार आहे आणि मेगा फायनल पण असणार आहे.
या ठिकाणी यंदापासून फायनलच्या एक ते आठ बक्षिसासोबतच क्वार्टर फायनल सुद्धा आहे, मेगा फायनल सुद्धा आहे. कारण फायनलची आठ दोन्ही सोळा बैल, क्वार्टरची आठ दोन्ही सोळा बैल आणि मेगाची आठ दोन्ही सोळा बैल अशा अठ्ठेचाळीस बैलांच्यावर भैरवनाथाचा गुलाल पडावा अशी सर्व संयोजक किकली ग्रामस्थांनी नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे क्वार्टर फायनलसाठी सुद्धा आकर्षक बक्षिसांनी ढाली आहेत, मेगा फायनलसाठी सुद्धा आकर्षक बक्षिसांनी ढाली आहेत. तरी आपण सर्व गाडी मालकांनी या शर्यतीसाठी यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
आणि जो फायनल पात्र जो अं, गाडा मालक असणार आहे त्याला दुसरी पिकअप करायला लागते अं, बक्षिसासाठी.
तुम्ही कुठल्याही मैदानावर जर समालोचकांचं आपल्या मैदानाबद्दलचा जर पुकार ऐकला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल, ते आवर्जून सांगतात किकलीचं मैदान हे जुनं जाणतं मानाचं परंपरेचं तर आहेच, पण अख्ख्या महाराष्ट्रात किकली मैदानाचं असं वैशिष्ट्य आहे की जो पहिला नंबरचा बक्षीस जात आहे त्याला आलेल्या गाडीत बक्षिसं जात नाही, त्याला दुसऱ्या पिकअपची बैलगाडीत बक्षिसं नेण्यासाठी व्यवस्था करावी लागते. मैदानासाठी झेंडापंच म्हणून राजेंद्र बापू धानावडे कोरेगावकर हे आहेत, समालोचक म्हणून महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार, विकास सर जगदाळे आणि प्रताप तात्या झांजुर्णे हे तीन समालोचक आहेत. नंबर टेकर म्हणून सदाशिवगडचे आबा आहेत. पी थ्री लाईव्ह पवन यादवांच्या पी थ्री लाईव्हवर हे प्रक्षेपण दाखवण्यात येणार आहे. त्यांच्यासोबत मैदान प्रसिद्धीसाठी म्हणून निसर्गाची नाळ, मैदान रिपोर्टर आणि Travel Vishwa यांच्याकडे मैदान प्रसिद्धीचं काम आहे.
त्या दिवशी अ, पाण्याची व्यवस्था कशी असणार आहे?
त्या दिवशी पाण्याचे टँकर इथं तीन चार उपलब्ध केलेले आहेत, तीन ॲम्ब्युलन्स उपलब्ध केलेले आहेत.
आणि पशुवैद्यकीय
पशुवैद्यकीय अधिकारी जे पंचायत समितीचे तीन डॉक्टर आहेत ते जातीनिशी या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत.
परमिशनचं काम कुठपर्यंत आलं?
परमिशन आज संध्याकाळपर्यंत हातात भेटेल, उद्या आपण ते ग्रुप टाकली जाईल.
आणि आतापर्यंत गाड्याची किती नोंद झालेली आहे काय?
आतापर्यंत शंभर गाड्यांची नोंद झालेली आहे. आज पहिलाच दिवस आहे. लवकरात लवकर नोंद करा, कारण शनिवारी आणि रविवारी आपल्याला नोंद करता येणार नाही. आम्ही ज्यांचे नंबर दिले ते नंबर इथे किकलीत भरपूर गर्दी असल्यामुळे जॅमिंग लागणार, त्यामुळे शुक्रवार पूर्वी किंवा सोमवारी पाचपर्यंत, पाच नंतर कोणाची नोंद घेतली जाणार नाही, याची आपण सर्वांनी दक्षता.
दादा, किती वर्षाची ब- परंपरा आहे मैदानाला?
आमची ही गेली पस्तीस वर्षाची परंपरा आहे आणि पस्तीस वर्षे हे आम्ही अखंडितपणे परंपरा राखलेले. त्यामुळं अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य यांनी आमच्या ही संयोजनाची कार्याची दखल घेऊन आम्हाला महाराष्ट्र केसरी या पुरस्कारानं सन्मानित करावं अशी मी सर्व किकली ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
अ, दादा, आता जी फाटी आहे ती फाटी कोणत्या प्रकारची म्हणजे कशी आहे?
आत्ताची फाटी उराटी फाटी आहे, साडेआठशे ते नऊशे फूट अंतर आहे, आतातलं पंधरा फूट अंतर आहे आणि जशी आदर्श मैदानाला फाटी लागते त्या पद्धतीचं पिचिंग रोलिंग या ठिकाणी करून घेण्यात आलेलं आहे.
एकूण अ, किती फाटे असणार आहेत?
एकूण दहा फाटे आहेत.
दहा फाट्यातले अ, किती वापरत
दहाच्या दहा वापराजोगे आहेत, जशी वेळ असेल त्या पद्धतीने त्या वापरल्या जाणार आहेत.
वापरतात. आणि जे मैदानाचं पहिलं लोकेशन होतं ते तुम्ही आता चेंज केले, त्याविषयी काय सांगाल?
पहिल्या गेल्या वर्षीचं मैदान हे किकली देगाव रोडला तांबडी टेकडी या ठिकाणी होतं. आताचं मैदान हे त्या किकलीपासून पूर्वेला दोन किलोमीटर अंतरावर आमच्याच गावाचं एक भाग असलेली मापरवाडी म्हणून आहे. त्या मापरवाडी गावामध्ये मापर किकली मापरवाडी फाटीवर यंदाच्या ह्या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आणि हे फाटी अ, म्हणजे ह्या मैदानावर येतोपर्यंत तुम्ही अ, कसे म्हणजे सूचना कशा देणार?
या मैदानावर येण्यासाठी आपण सर्वांना किकलीत यावं लागतं आणि किकलीतनं वर येण्यासाठी जागोजागी दिशाचं जे मार्किंग फ्लेक्स आहेत ते शर्यतीकडे येणारे लावले जाणार आहेत.
आणि तालुका पदाधिकारी उपस्थित असणार आहेत का?
या शर्यतीचं संपूर्ण कंट्रोल हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे तालुक्याची बैलगाडी संघटनेची कार्यकारिणी यांच्या नियंत्रणाखालीच होणार आहे.
दादा, काय सांगाल जे आता मैदानात धोका उत्पन्न करणारे घटक आहेत त्यांची काळजी कशी घेणार आहे तुम्ही?
मै या मैदानासाठी मैदानाच्या उत्तर बाजूला एक छोटंसं वगळ आहे, ओढ्यावाजा त्या संपूर्ण बाजूनं खालपासून वरपर्यंत साधारण पंचावन्न ट्रॉल्या आम्ही बुक केलेल्या आहेत आणि त्या ट्रॉल्या एकाला एक जोडून खेटून उभ्या करणार तर आहोतच, त्याच्या आतून संपूर्ण आठशे फुटाचं बॅरिकेटिंग आमच्याकडून होणार आहे. जे आपल्या या मैदानासाठी येणारी जी नंदी आहे, तुमच्या नंदीची आम्हाला अत्यंत काळजी आहे. तुमचा नंदी आणि आमचा नंदी यात काय फरक आम्ही धरत नाही, त्यामुळे आपण बेशक या मैदानासाठी या.
आणि जे व्यावसायिक बंधू आहेत त्यांच्यासाठी काय सूचना असणार आहे? कुठल्या बाजूला त्यांनी अ, अ, व्यवसायाचं ठिकाण लावलं?
या मैदानासाठी येणारे जे व्यवसाय बंधू आहेत त्यांना मैदानाच्या फाटीच्या दोन्ही बाजूला आपले स्टॉल लावायला जागा आहे, परंतु त्यांना एक नम्र विनंती, सराव रान आहे गा- गुरांचं, म्हशींचं, जनावरांचं. आपण आपला जो अ, प्लॅस्टिकचा, कागदाचा, कपाचा अशा जो कचरा आहे त्यासाठी आपण स्वतः आपलं स्कर्टिंग बॅग आणा आणि जाताना आपला कचरा आपल्याबरोबरच घेऊन जा, अन्यथा तसा प्रकार दिसला जाताना तर आपल्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, याची सर्व व्यावसायिकांनी या निमित्तानं नोंद घ्या.
अ, सुट्टीच्या ठिकाणी किती गट थांबणार आहेत खाली?
सुट्टीच्या ठिकाणी आठ दहा आठ दहा गट सुद्धा थांबू थांबू शकतात, एवढी खाली बैलगाड्या थांबायला जागा आम्ही केलेली आहे. बैलगाडा मालक, चालक, बैलगाडा शौकीन या सर्वांनी या शर्यतीसाठी यावं अशी मी त्यांना विनंती करतो.